गोंदिनी नगर पंचायत परिसरातील सर्व भगिनींना माझा सप्रेम नमस्कार सुनंदा विजय गजभिये व पंचेचाळीस वर्ष माझे शिक्षण एम ए आहे मी गोंदिनी नगर पंच पंचायतमध्ये बहुजन समाज पार्टी पक्षातर्फे नगर अध्यक्षपदासाठी उमेदवार आहे माझा हा संकल्प आहे की गोंदिनी परिसरातील बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याची संधी कर उपलब्ध करून देणार आरोग्य विभागाची व्यवस्था करणार सी सी टी व्ही कॅमेरा लावणार बाल विकासाचाही प्र प्रयत्न करील त्यांना सु मिळवून देणार आ महिलांना स्वरोजगार मिळवून देणार पुरुषांना पण स्वरोजगार मिळवून देणार बसस्टॉप माझ्या बसस्टॉपजजवळ शौचालय गृह नाही आहे त्याची मी व्यवस्था करणार ग ग्रंथालयाची व्यवस्था करणार लायब्ररीची व्यवस्था करणार आणि प्रत्येक नगरामध्ये मुलांना चांगल्या लायब्ररी बनवून देण्याचा प्रयत्न करीन आणि त्यां त्यांना त्यांचा विकास व्हावा अशिक्षितांना शिक्षणाची व्यवस्था उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करणार पाण्याची व्यवस्था करून देणार आणि माझ्या बंधू भगिनींना विहारामध्ये धम्मदोई विहारामध्ये त्यांच्यासाठी शौचालयाची व्यवस्था करून देणार आणि मेन म्हणजे जवळ असलेला जो व्यव, रस्ता व्यवस्था आहे त्याच सुलभित व्हावा मुला मुलींना शाळेत जाण्याकरिता त्यांना चांगल्या प्रकारे वाहनाची व्यवस्था करण्याचा प्रयत्न करणार अन अधिकृत लेआउटला मी अधिकृत करण्याचा प्रयत्न करणार प्राथमिक आरोग्य केंद्राचा विकास करणार जिल्हा परिषद शाळेमध्ये मी सीबीएसी पॅटर्न राबवण्याचा प्रयत्न करणार लोकांना मी घरकुल मिळवून देण्याचा प्रयत्न करीन पीएम घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न करणार प्रत्येक प्रभागामध्ये थोर पुरुषाचे नाव देणार आणि त्यांच्याच नावाचे फलक लावणार नागरिकांना स्वच्छ पाण्याची व्यवस्था करून देणार मी जे बोलली ते मी पाच वर्षामध्ये पूर्ण करणार तुम्ही मला बहुमताने निवडून द्यावे मी अशी अपेक्षा करते सर जय भीम मी ज्योती सुरेंद्र मोरे गोदनी नगरपंचायत निवडणुकीत वार्ड क्रमांक एक साठी बहुजन समाज पार्टीतर्फे संभावित उमेदवार आहे मी माझ्या वार्डातील जनतेच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न करेन जय भीम मी मनोदेज पांढुरू बहुजन समाज पार्टीचा प्रवक्ता नगर पंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस यामध्ये बहुजन समाज पार्टी मोठ्या प्रमाणात आपले उमेदवार प्रत्येक वार्डातून उभे करत आहेत आणि या उभे करण्यामागील पार्श्वभूमी अशी की महाराष्ट्राच्या स्वातंत्र्यापासून स्थापनेपासून काँग्रेस हाच पक्ष सत्तेवरती होता आणि आता अलीकडे दोन हजार चौदापासून बी जे पी हा पक्ष सत्तेवरती आला परंतु आपल्याला त्यांच्यामध्ये साम्य असं दिसून येतं की ते दोन्ही पक्ष जे आहेत ते बहुजनांचे हितकारी नाहीत आणि म्हणून बहुजन जनता जी आहे अलीकडे या दोन्ही पक्षांना विटल्यामुळे त्यांचीच अशी मागणी आहे की आपण कुठेतरी तिसऱ्या पक्षाला भरघोस मतांनी निवडून देऊन सत्तेमध्ये आणावं आणि त्यांच्या त्या मागणीमुळेच आज या ठिकाणी तिसरा फ्रंट बहुजन समाज पार्टीने उभे केलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात सर्व ते सर्व उमेदवार आमचे या ठिकाणी उभे होणार आहेत येत्या अठरा तारखेला आमचे उमेदवार आपणास कळतील आणि हे सगळे कार्य उमेदवार जे आहेत ते धडाडीचे कार्यकर्ते असून जनतेचे प्रत्येक प्रश्न सोडवणारे आहेत आणि म्हणून जनता जनतेनेच आम्हाला उमेदवारी घ्यावी यासाठी आग्रह केलेला आहे आणि म्हणून आम्ही उभे आहोत आणि म्हणून आम्ही जनतेची प्रत्येक काम हे मनापासून करणार आहोत आणि याची दखल घेणार आहोत आणि या गावाचा खऱ्या अर्थाने जो आजपर्यंत झालेला विकास नाही तो विकास घडवण्याचा प्रयत्न करणार आहोत